सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आज पुन्हा एकदा आरक्षण सोडत काढण्यात आली. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिरात झालेल्या सोडतीत आयोगाच्या सूचनांप्रमाणे ओबीसी महिला प्रवर्गाच्या 5 जागा नव्याने निश्चित करण्यात आल्या. विशेष म्हणजे ओबीसी प्रवर्गातील एक जागा कमी राहण्याचा निर्णय आयोगाने यथावत ठेवला आहे. फेरबदलानुसार प्रभाग 10, 13, 15, 18, 20, 24 मधील 12 जागांमध्ये प्रवर्गांमध्ये बदल करण्यात आले आहेत. अनेक ठिकाणी ओबीसी जागा ओबीसी महिला म्हणून बदलल्या असून सर्वसाधारण महिला जागा सर्वसाधारण करण्यात आल्या आहेत. या बदलांमुळे काहींच्या निवडणूक योजना कोलमडल्या तर काहींना नव्या प्रभागात उमेदवारीचे गणित मांडावे लागणार आहे. महापालिका प्रशासनाने नव्या सोडतीचा अहवाल तात्काळ राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवला आहे.